हाय सर्वांना. तर आता आम्ही मॉलमध्ये आलो होतो आणि इथे आम्हाला दिसलं ही हॅप्पी बॅग. हे नेमकं काय कन्सेप्ट आहे?
तर ह्याच्यामध्ये रँडमली अननोन वस्तू बॅगमध्ये असतात. ह्याच्यात बॅगच्या प्राईसपेक्षा जास्त किमतीची वस्तू पण असू शकते. त्यामुळे ह्याला मिस्ट्री किंवा लकी बॅगसुद्धा म्हणतात.
चला बघू अजून काय काय आहे.
हे आहेत कप नूडल्सचे बॅग. असे अनेक प्रकारचे बॅग असतात. परत हे आहेत कुकीजचे बॅग.
इथे हे जे आहे हे कुकीजवाले आहे.
इथे हे आहे शिमेकाझारी. ही जपानी नवीन वर्षाची एक पारंपरिक सजावट आहे. हे भाताच्या पेंडांपासून बनवलेले एक पवित्र दोरखंड आहे, जे घराच्या प्रवेशद्वारावर टांगलं जातं. हे लावण्याचं मुख्य कारण म्हणजे घराची जागा पवित्र करणे आणि शुभ देवतांचे स्वागत करणे हे आहे आणि त्यासोबतच घरात सौभाग्य व समृद्धी नांदावी म्हणून हे असतं. ह्या लोकांची ह्याच्यावरती खूप श्रद्धा आहे.
ह्याचे प्राइस सुद्धा वेगवेगळे आहेत. हे बघा, जसं घेईल तसा रेट आहे त्याचा.
तर असेच नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.